सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यापासून भारतात तीव्र संताप व्यक्त केला जात होता. पाकिस्तानला धडा शिकवला जावा अशी मागणी केली जात होती. आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील भारताला समर्थन मिळत होतं. गेल्या काही दिवसांपासून केंद्र सरकारच्या उच्चस्तरीय बैठका होत असताना लवकरच काहीतरी मोठं घडण्याची शक्यता वर्तवली जात होती. त्याचंच उत्तर आता मिळालेलं असून भारतानं पाकिस्तानच्या हद्दीत घुसून तब्बल 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त केलेले आहेत. मध्यरात्री 1:30 वाजेच्या सुमारास भारतीय हवाई दलानं एअर स्ट्राईक केलेला आहे आणि या मोहिमेला भारतानं ऑपरेशन सिंदूर नाव दिलेलं आहे. भारतीय हवाई दलानं मध्यरात्री 1:30च्या सुमारास अतिरेक्यांच्या 9 ठिकाणांवर यशस्वी स्ट्राईक करून पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतला. मध्यरात्री 1:28 ऑपरेशन सिंदूर सुरू होऊन 1:51 ते यशस्वीरित्या पूर्ण झाले. भारतीय सेनेच्या या खास मोहिमेला ऑपरेशन सिंदूर असं नाव देण्यात आलेलं होतं. उल्लेखनीय बाब म्हणजे या मोहिमेत भारतीय सेनेनं पाकिस्तानी नागरिक किंवा पाकिस्तानी लष्कराच्या कोणत्याही ठिकाणांवर हल्ला केलेला नाही. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सेनेनं बहावलपूरमध्ये जैश ए मोहम्मदचं हेडक्वार्टर उद्ध्वस्त केलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.